जन्म आपल्या हातात नसतो, असतं ते फक्त जगणं. जे काही घडेल भलं बुरं ते निमूटपणे बघणं. कुणीतरी येईल ही इच्छा असते दारावरल्या कडीची, आपण मात्र वाट पाहतो त्या शेवटच्या घडीची.
दुःख आणि संकट प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, ते कोणी चुकवू शकत नाही. त्या दुःखांना कुरवाळायचं की त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आनंदाने जगायचं हे आपण ठरवायचं.
आता एवढं थांबलोच आहोत तर सकाळ तर होऊ द्या.
मी मारतीये तुला अभय, तुझ्या मरणाची इच्छा मी पूर्ण करते.